दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग सायबर पोलीस ठाण्यानं चोरीस गेलेले आणि गहाळ झालेले 25 मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. या कारवाईत पोलिसांनी तक्रारींचा अभ्यास करून छापे आणि डिजिटल ट्रेसिंगच्या माध्यमातून मोबाईल शोधून काढले. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसंच मोबाईल गहाळ झाल्यास त्वरित तक्रार नोंदवण्याचे आवाहन केले आहे. ही कारवाई सायबर गुन्ह्यांविरुद्ध पोलीस प्रशासनाच्या शर्थीच्या प्रयत्नांना यश मानले जात आहे. अलिबागमध्ये सार्वजनिक सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढली असून नागरिकांनी सायबर सुरक्षा नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे चोरीस गेलेले मोबाईल परत मिळवून दिल्यानं स्थानिकांमध्ये समाधान निर्माण झाले आहे.
लोकांचे मोबाईल फोन गेले होते त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, त्यांना हस्तगत करण्यात येणार आहे मोबाईल फोन. आपले जवळपास 24 मोबाईल फोन रिकवर झालेले आहेत. 1,47,500 किमतीचे मोबाईल फोन. जरी मोबाईल फोन कमी किमतीचे असले पण आजकालचं युग असं झालेलं आहे की आपला बऱ्यापैकी सर्व डेटा, सर्व फोटो, सर्वच काही मोबाईलमध्ये असतात. तर आपले सर्वांचे माध्यमातून माझी बाकी लोकांना पण विनंती आहे की मागील 2-3 दिवसा पूर्वी पण काही लोकांचे मोबाईल फोन हरवले गेले होते वडखळमध्ये, अशी बातमी आलेली होती. तर कोणाचाही कधी मोबाईल फोन हरवला त्यांनी तत्काळ पोलीस स्टेशनला जाऊन एक CEIR portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर, त्याच्यावरती जर आपली मोबाईल फोनची नोंद करण्यात आली तर लगेच तो मोबाईल फोन ब्लॉक होतो आणि पुढे कोणीही त्याचा वापर करू शकत नाही.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.